क्वेश्चन काय सांगितलं? पांढऱ्या नळाने एक हौद बारा तासात भरतो आणि काळ्या नळाने तोच हौद पंधरा तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ सुरू केले तर हौद भरण्यास किती वेळ लागेल? बघा, हा एक हौद आहे, ठीक आहे. या नळाने काय होतं? बारा तासात भरते, ठीक आहे. आणि या नळाने काय होतं? पंधरा तासात रिकामी होते, ठीक आहे. सर्वात पहिले काय करायचं? एल सी एम काढून घ्यायचं. एल सी एम काढण्यासाठी सर्वात सोपी पद्धत बघा, फॅक्टर पाडत बसायची नाही. इथे काय आहे? बारा आणि पंधरा, एल सी एम काढायचा आहे. बारा आणि पंधराला पूर्णपणे भाग जातो का? नाही. मग असं कोणती संख्या आहे की जिने बाराला पूर्णपणे भाग जाईल? तर पंधरा चौक साठ, ठीक आहे. म्हणजेच काय, बाराने काय होतं? साठला पूर्णपणे भाग जातो. मग एल सी एम काय आला तुमचा? साठ आला, ठीक आहे. एल सी एम साठ आला. मग बघा साठ, इथे काय सांगितलंय? बारा तास, इथे काय सांगितलंय? पंधरा तास. बारा पंच साठ, पंधरा चौक साठ, ठीक आहे. म्हणून काय सांगितलं? रिकामी होती, म्हणून आपण काय करू? पाच आणि चार वजा करू, किती आले? एक आले, ठीक आहे. म्हणजेच काय, एल सी एम काय होता तुमचा? साठ होता. बघा, पूर्ण टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर एक छेदात साठ. वेळ नेहमी काय होते? छेदात येते, ठीक आहे. म्हणजेच काय, साठ तास लागते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एक हौद एका नळाने सहा तासात भरतो, दुसऱ्या नळाने आठ तासात रिकामा होतो. दोन्ही नळ एकदा सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? बघा बघा सर्वात पहिले बघा, हा नळ काय करतो? सहा तासात भरतो, हा काय आठ तासात रिकामा करतो, ठीक आहे. आता बघा, सहा तासात भरतो आणि आठ तासात रिकामा करतो. एल सी एम काढायचा असला साई चौक आठ त्रिक चोवीस, म्हणजे या सहाने पूर्ण भाग जातो, म्हणजे एल सी एम काय आला तुमचा? चोवीस आला, ठीक आहे. चोवीस आला, पहिले सहा दिलेले, इथे आठ, साई चौक चोवीस, आठ त्रिक चोवीस, ठीक आहे. म्हणजे आन्सरच काय येणार आहे तुमचं? चार वजा तीन बरोबर काय येणार आहे? एक, एक छेदात चोवीस. काय येणार आहे आन्सर? ऑप्शन नंबर दोन.